ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. नमन. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूची गणेशु सकलमति प्रकाशु म्हणे निवृत्तिदासु अवधारिजोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश तेथ वर्णवपु निर्दोष मिरवत असे. स्मृती तेची अवयव देखा अंगीक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदबंध नागर तेची रंगाथिले अंबर जेथ साहित्यवाणी सपूर उजाळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची ऋणझुणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. तेथ व्यासादिकांची आमती तेची मेखळा मिरवती चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षडदर्शने मणिपती तेची भुजांची आकृती म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. तरी तर्कू तोची फरशू नीतिभेदू अंकुशू वेदांतु तो महारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतु जो स्वभावता खंडितू तो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. मग सहजे सत्कारवादू तो पद्म करू वरदू धर्मप्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तु. देखा विवेकवंतु सुविमळू तोची शुंडा दंडू सरळू जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू जो समता शुभ्रवर्णू देवो उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू.
मज अवगमलिया दोनी मीमांसा श्रवणस्थानी बोधमदामृतमुनी अली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैता द्वैत तेची नुकुंभ सरिसे एकवटत इभमस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जिये उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. अकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले तेथे शब्द ब्रह्म कवळले ते मिया गुरुकृपा नमिले आदिबीज. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु जेणे तरिलो हा संसार पुरु म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. का चिंतामणी जालया हाती सदा विजयवृत्ती मनोरथी तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेवो म्हणे. म्हणून जाणतेनो गुरु भजिजे तेणे कृतकार्या होईजे जैसे मुळसिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्रावगाहनी ना तरी अमृतरसास्वादनी रससकळ. तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्रीगुरुची जो अभिलषित मनोरुची पुरविता तो. आता अवधारा कथा गहन जे सकळा कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेकतरुचे. ना तरी सर्व सुखांची आदी जे प्रमेय महानिधी नाना नवरससुधाब्धी परिपूर्ण हे. की परमधाम प्रकट सर्व विद्यांचे मूळपीठ शास्त्रजाता वसिष्ठ अशेषांचे. ना तरी सकळ धर्मांचे माहेर सज्जनांचे जिव्हार लावण्य रत्न भांडार शारदेचे. नाना कथा रूपे भारती प्रकटली असे त्रिजगती आविष्करोनि महामती व्यासाचिये. म्हणून हा काव्यारावो ग्रंथ गुरुवतीचा ठावो येथोनी रसा झाला आवो रसाळपणाचा.
तेवींची ऐका आणिक एक, येथूनी शब्दश्री सत्शास्त्रिक आणि महाबोधी कोवळीक दुणावले. येथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे येथ. माधुर्ये मधुरता, शृंगारी सुरेखता, रूढपण उचिता दिसे भले. येथ कळा विदपण कळा, पुण्यासी प्रतापू आगळा, म्हणून जनमेजयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक, रंगी सुरंगतेची आगळीक, गुणा सगुणपणाचे बीक बहुवस येथ. भानुचेनी तेजे धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजळले, तैसे व्यासमती कवळले मिरवे विश्व. का सुक्षेत्री बीज घातले, ते आपुलिया परी विस्तारले, तैसे भारती सुरवाडले अर्थजात. ना तरी नगरांतरी वसिजे, तरी नागराची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवळीत सकळ. की प्रथम वयसा काळी लावण्याची नभाळी, प्रगटे जैसी आगळी अंगना अंगी. ना तरी उद्यानी माधवी घडे, तेथ वनशोभेची खाणी उघडे, आदिला पासोनी अपाडे जियापरी. नाना घनीभूत सुवर्ण, जैसे न्याहाळिता साधारण, मग अळंकारी बरवेपण निवाडू दावी. तैसे व्यासोक्ती अळंकारिले, आवडे ते बरवेपण पातले, ते जाणो निकाय आश्रयले इतिहासी. नाना पुरतिये प्रतिष्ठे लागी, सानीव धरुनी अंगी, पुराणे आख्यान रूपे जगी भारता आली. म्हणूनी महाभारती जे नाही, ते नोहेची लोकी तिही, येणे कारणे म्हणिपे पाही व्यासोच्छिष्ट जगत्रय. ऐसी सुरस जगी कथा, जे जन्मभूमी परमार्था, मुनिसांगे नृपनाथा जनमेजया. जे अद्वितीय उत्तम पवित्रैक निरुपम परममंगलधाम अवधारिजो. आता भारती कमळ परागू, गीताख्यु प्रसंगू, जो संवादला श्रीरंगू अर्जुनेसी. ना तरी शब्द ब्रह्माब्धी मथिलिया व्यासबुद्धी, निवडिले निरवधी नवनीत हे. मग ज्ञानाग्नी संपे संपर्के कडसिले विवेके, पद आले परिपाखे अमोदासी.
जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती सोहम भावे पारंगती रमिजे जेथ. जे आकर्णिजे भक्ती जे आदिवंद्य त्रिजगती ते भीष्म पर्वी संगती सांगिजैल. जे भगवद्गीता म्हणिजे जे ब्रह्मेशांनी प्रशंसिजे जे सनकादिकी सेविजे आदरेसी. जैसे शारदीये चंद्रकळे माझी अमृत कणकोवळे ते वेचिती मने बवाळे चकोरत लगे. तिया परी श्रोता अनुभवावी हे कथा अति हळुवारपण चित्ता आणूनिया. हे शब्दे विणसंवादिजे इंद्रिया नेणता भोगिजे बोला आदी झोंबिजे प्रमेयासी. जैसे भ्रमर परागू नेती परी कमळदळे नेणती तैसी परी आहे सेविती ग्रंथी इये. का आपुला ठावो न सांडिता आलिंगिजे चंद्रू प्रगटता अनुरागू भोगिता कुमुदिनी जाणे. ऐसेनि गंभीरपणे थिरावलेनि अंतःकरणे आथिला तोची जाणे मानू इये. अहो अर्जुनाची ये पाती जे परिसणया योग्य होती तीही कृपा करुनी संती अवधान देयावे. हे सलगी म्या म्हणितले चरणा लागोनी विनविले प्रभू सखोल हृदय आपुले म्हणवनिया. जैसे स्वभाव मायबापांचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा तरी अधिकची तयाचा संतोष आथी. तैसा तुम्ही मी अंगीकारिला. सज्जनी आपुला म्हणितला तरी उणे सहजे उपसाहला प्रार्थू काई. परी अपराधू तो आणिक आहे जे मी गीतार्थू कवळू पाहे ते अवधारा विनवूलाहे म्हणवनिया. हे अनावर न विचारिता वायांची दिवसा उपनला चित्ता यरवी भानुतेजी काय खद्योता शोभा आथी. की टिटुभू चांचुवरी मापसुये सागरी मी नेणतू त्यापरी प्रवर्ते येथ. ऐका आकाश गिमसावे तरी आणीक त्याहुनी थोर होवावे म्हणून अपाडू हे आघवे निर्धारिता. या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी जेथ भवानी प्रश्नो करी चमत्कारोनी. तेथ हरू म्हणे नेणिजे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे हे नित्य नूतन देखिजे गीता तत्व. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू तो स्वये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. ऐसे जे अगाध जेथ वेडावती वेद तेथ अल्पमी मतिमंद काय होय. हे अपार कैसे नि कवळावे महातेज कवणे धवळावे गगनमुठी सुवावे मशके केवी.
परी एथ असे एकू आधारू, तेणेची बोले मी सदरू, जे सानुकूळ श्री गुरु ज्ञानदेवू म्हणे. एरवी तरी मी मूर्खू, जरी झाला अविवेकू, तरी संत कृपा दीपकू सोज्वळू असे. लोहाचे कनक होये हे सामर्थ्य परिसीच आहे, की मृतही जीवितला आहे अमृतसिद्धी. जरी प्रकटे सिद्ध सरस्वती, तरी मुकयाथी भारती येथ वस्तू सामर्थ्य शक्ती नवल काही. जयाते कामधेनू माये, तयासी अप्राप्य काही आहे. म्हणून मी प्रवर्तोलाहे ग्रंथी इये. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितु असे. आता देईजो अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. तैसा मी अनुग्रहितू साधूंचा निरूपितू, ते आपुला अलंकारितू भलतया परी. तव श्री गुरु म्हणते राही, हे तुझ बोलावे नलगे काही, आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. या बोला निवृत्तीदासू, पावूनी परम उल्हासू, म्हणे परियसा मना अवकाशू देऊनिया. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः.